नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सतत पडणाऱ्या संततधार पावसामुळे कान्हे टाकवे पूल पाण्याखाली गेला आहे. आंदर मावळातील नागरिकांना विनंती आहे की इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी गाठलेली आहे तरी सतर्क रहा, काळजी घ्या. प्रशासनाला सूचना पुरजन्य परिस्थितीचा आढावा घेऊन नागरिकांना योग्य ते मार्गदर्शन करावे. शासनाच्या दुर्लक्षेमुळे आंदर मावळातील पन्नास गावांना दळणवळणाचा फटका बसणार आहे. आंदर मावळातील नागरिकांची आता गैरसोय होणार आहे. पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे काही आवश्यक काम असेल तरच नागरिकांनी बाहेर पडावे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.